शास्त्री नगरातील राष्ट्रवादीचं कार्यालयाची तोडफोड प्रकरणी आरोपी जामीन मंजूर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे माजी प्रदेश सचिव यांचं शास्त्री नगरातील संपर्क कार्यालयातील टीव्ही, बॅनर, काचेची तोडफोड केल्याप्रकरणी आरोपी शफी शकील करणकोट यास मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी जामीन मंजूर केला. ही घटना बावीस जानेवारीला शास्त्री नगरातून मोटरसायकल रॅली जाताना तिच्यावर दगडफेक करताना घडली. याबाबत सदर बाजार पोलिसात मोहम्मद नदाफ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झाला होता. आरोपीला विनाकारण खोट्या गुन्ह्यात अडकवलं असून त्यात जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद वकिलांनी केला. तो युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने साडेसात हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर आरोपीला जामीन मंजूर केला.
सोलापूर येथील शास्त्रीनगर भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाची तोडफोड करून नुकसान केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी शफी शकील करणकोट या सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी जामीन मंजूर केलेला आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथील शास्त्रीनगर परिसरामधून रॅली जात असताना सदर मोटरसायकल रॅलीवरती काही अज्ञात लोकांनी दगडफेक करून सदर रॅलीमध्ये असलेल्या कार्यकर्त्यांना गंभीर स्वरूपाची जखमी केलेले होते आणि सदर प्रकरणातील गुन्हा सोलापूर येथील सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये सदर बाजार पोलिसांनी शास्त्रीनगर परिसरातील असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातील बाहेर असलेले C C T V footage जप्त करून सदर फुटेजच्या आधारे आरोपींना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध भादवी कलम तीनशे सव्वीस व तीनशे सात अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली होती व त्यांच्यावर कारवाई केलेली होती. सदर गुन्ह्यातील आर अटक झालेल्या आरोपींना सोलापूर येथील सत्र न्यायालयामार्फत जामीन मंजूर झाल्यानंतर सदर आरोपींनी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे त्यांना अटक करण्यात आली होती, सदरचा राग मनात धरून सदर कार्यालयाचे C C T V footage तसेच कार्यालयाच्या काचा, कार्यालयामधील असलेले सामान, बॅनर अशा इत्यादी सामानाची तोडफोड दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी केल्याने सदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश सचिव श्री सलीम नदाफ यांनी शास्त्रीनगर येथे झालेल्या घटनेची फिर्याद सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दाखल केल्याने आरोपी यांच्या विरुद्ध भादवी कलम एकशे त्रेचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शफी शकील करणकोट याचं देखील नाव त्या गुन्ह्यामध्ये दाखल झाल्याचं आम्हाला समजल्याने आम्ही सोलापूर येथील न्यायालयामध्ये आरोपी शफी शकील करणकोट यांना स्वतःहून हजर केलं.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.